बघा, सराव संच एक पॉईंट एक त्यामधील सहावं गणित आपल्याला पाहायचंय. प्रश्न काय दिलाय? खालील प्रत्येक प्रश्नातील दिलेल्या शब्दात एकूण किती जोडाक्षरं आली आहेत तो पर्याय निवडा. आता या ठिकाणी काय सांगितलंय तर शब्दात एकूण किती जोडाक्षरं आलेली, तर म्हणजे हे जे शब्द दिलेले आहेत त्यामध्ये किती जोडाक्षरं आलेली आहेत हे आपल्याला सांगायचंय. या ठिकाणी बघा काय सांगितलंय, अरण्य. अरण्य या ठिकाणी अरण्य हा काय तर जोडलेला शब्द आहे, म्हणजे जोडाक्षर आहे. त्यानंतर या ठिकाणी पृथ्वी, पृथ्वी देखील हा काय तर जोड शब्द आलेला. या ठिकाणी क्लुप्ती, या ठिकाणी हा जोड शब्द आलेला आहे क्लुप्ती. त्याच्यानंतर दूरचित्रवाणी, त्र हे काय आहे तर जोड शब्द आहे, जोडाक्षर आहे. तो कशापासून तयार झालेला आहे? त्र, तर त अधिक र अधिक अ मिळून काय झालेलं आहे तर त्र तयार झालेला आहे, म्हणून हे पण देखील काय जोडाक्षर आहे. या ठिकाणी फॅक्स, या ठिकाणी क आणि स हे शब्द काय तर जोडलेले आहेत. गॅस हा काय तर जोड शब्द नाही. त्यानंतर या शब्दामध्ये बघा कृष्णाष्टमी, या ठिकाणी श आणि न हे काय केलेले आहेत एकमेकाला जोडलेले आहेत. या ठिकाणी देखील जोड अक्षर आलेलं आहे आणि या ठिकाणी श आणि ट हे देखील काय तर जोडलेला शब्द आहे. मग या प्रश्नामध्ये किती जोड अक्षर आलेले आहेत हे पाहूया. या ठिकाणी बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. मग पर्याय क्रमांक चार हे काय तर या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा पुढील प्रश्न, या ठिकाणी जोडाक्षर कोणती कोणती ते सांगायचे. क्षण, आता क्षण हा काय तर जोडाक्षर आहे. या ठिकाणी बघा श, त्र, ज्ञ आणि स्र ही काय तर जोडाक्षर आहेत, त्यामुळे श हा काय तर एक जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर ज्ञ, या ठिकाणी बघा ज्ञ हा देखील काय तर जोडाक्षर आहे. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरमध्ये श आणि व हे काय झालेले आहेत जोडलेले शब्द आहेत, त्यामुळे याही ठिकाणी काय तर जोडाक्षर येईल. या ठिकाणी विद्यार्थी गृह सांगितलंय, मग द आणि य या ठिकाणी काय तर जोडलेला शब्द आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी हा देखील काय तर एक जोडलेला शब्द आहे. त्याच्यानंतर ऋषी, ऋषी हा काय तर जोड शब्द नाही, ऋ हा काय स्वर आहे, त्यामुळे ऋषी हा जोडाक्षर नाही. या ठिकाणी ईश्वर, ईश्वर श आणि व हे काय केलेले तर जोडलेले शब्द आहेत, म्हणून हे एक जोडाक्षर आहे. या ठिकाणी चक्र, क्र देखील काय आहे तर जोडाक्षर आहे. ज्ञानामृत, आता या ठिकाणी ज्ञ आहे, ज्ञ हे काय तर जोडाक्षर आहे, त्यामुळे हे जे ज्ञानामृत आहे हे देखील अक्षर काय आहे तर जोडाक्षर आहे. म्हणजे या ठिकाणी किती जोड शब्द आहेत बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. या प्रश्नामध्ये किती जोडाक्षर आहेत तर आठ. पर्याय क्रमांक एक हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे.
बघा पुढील प्रश्न, गायत्री, शुभ्र, ऋग्वेद, कृपावंत, श्रम, ऋण आणि उल्लेख आणि वक्तृत्व यामध्ये आपल्याला जोडाक्षर सांगायचं आहे. आता त्र हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर शुभ्र, शुभ्रमध्ये पण भ्र हा एक काय जोडाक्षर आहे. ऋग्वेद, आता ऋ जरी स्वर असला तरी या ठिकाणी ऋग्वेद शब्दाला ग आणि व हे काय तर जोडलेले अक्षर आहेत, त्यामुळे हा देखील एक काय जोड शब्द आहे. या ठिकाणी कृपावंत हा शब्द आलेला आहे. आता सांगितले ज्यांच्या पायामध्ये सी आकार प्राप्त होतो त्याला काय होत नाही, तो जोडाक्षर नसतो. पण या अक्षरामध्ये जर त्र असता, श असता किंवा स्र असतं तर काय आलं असतं, तो शब्द जोडाक्षर आला असता. पण यामध्ये त्यातलं कोणतंही अक्षर नाही. श, त्र, ज्ञ आणि स्र ही जर अक्षर असती तर हा काय झालेला असता, जोडाक्षर आला असता. यामध्ये कृपावंत याच्यामध्ये कोणतेही अक्षर नाही, त्यामुळे तो जोडाक्षर नाही. श्रम या ठिकाणी बघा स्र आलेला आहे, त्यामुळे हे देखील काय तर जोडाक्षर आहे. ऋण, ऋण हे काय तर स्वर आहे, ऋ काय ऋषीचा स्वर आहे, त्यामुळे हे जोडाक्षर नाही. उल्लेख या ठिकाणी बघा ल ला ल जोडलेला आहे, त्यामुळे हे देखील काय तर जोडाक्षर आहे. या ठिकाणी वक्तृत्व सांगितलेलं आहे, या ठिकाणी क त ला जोडलेलं आहे, त्यामुळं जोड शब्द आहे. आणि या ठिकाणी त आणि व हे देखील काय तर जोडलेला शब्द आहे. मग या ठिकाणी बघूया आपण किती जोडाक्षर आलेली आहेत. एक, दोन, तीन आणि चार, पाच, सहा आणि सात, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे काय होईल तर या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा पुढील प्रश्न, वर्तमानपत्र. आता या शब्दामध्ये बघा वर्तमानपत्र हा देखील काय तर जोड शब्द आहे. त्याच्यानंतर त्र हा देखील काय तर जोड शब्द आहे. म्हणजे जोडाक्षराच्या नियमानुसार त्र, श, स्र हे काय तर जोडाक्षर आहेत, त्यामुळे या ठिकाणी काय झाले, त्र आलेलं आहे, त्र पण काय तर जोडाक्षर आहे. या ठिकाणी काय पुढचं सांगितलंय, धनुर्वात. आता या ठिकाणी धनुर्वात मध्ये हा काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर उच्चवास, आता या ठिकाणी च आणि छ काय तर जोडलेला शब्द आहे, त्यामुळे ते देखील काय जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर बक्काल, आता ह्या ठिकाणी क ला क जोडलेला आहे म्हणून हे जोडाक्षर आहे. या ठिकाणी फ्रेंच म्हणजे फ्रे हे काय तर जोडाक्षर आहे. पुढे काय सांगितलंय, गृहपाठ, हे काय जोडाक्षर नाही या ठिकाणी. या ठिकाणी पृथ्वी आणि थ वला जोडलेला आहे, त्यामुळे हे जोडाक्षर आहे. आणि ख्रिश्चन यामध्ये बघा ख्री हा पण जोडाक्षर आहे आणि या ठिकाणी श आणि च हे काय जोडलेले अक्षर आहेत, त्यामुळे हा देखील जोडाक्षर आहे. या ठिकाणी आपण जोडाक्षरांची संख्या पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न दहावा पहा. उत्कृष्ट, धृतराष्ट्र, कृष्णाष्टमी, संस्कृत, नेत्र, पर्वत, सुज्ञ, अक्षर. यामध्ये आपल्याला काय करायचे तर जोडाक्षर सांगायचे. या ठिकाणी बघा उत्कृष्ट या ठिकाणी जोडलेला शब्द आहे, त्यामुळे हा काय जोडाक्षर आहे. या ठिकाणी देखील जोडलेला शब्द आहे, त्यामुळे हे देखील काय जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर धृतराष्ट्रामध्ये काय तर श आणि ट हे काय जोडलेले अक्षर आहेत. त्याच्यानंतर कृष्णाष्टमी या ठिकाणी कृष्णा श आणि न काय जोडलेले अक्षर आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी श आणि ट जोडलेले अक्षर आहे. आणि यामध्ये परत संस्कृतमध्ये स आणि क हे काय तर जोडलेले अक्षर आहेत. नेत्र त्र हे काय तर जोडाक्षर आहे. पर्वत या ठिकाणी व वरती काय तर रफार आहे, त्यामुळे हे देखील काय तर जोडाक्षर आहे. सुज्ञ ज्ञ जोडाक्षराच्या नियमानुसार क्ष ज्ञ त्र हे काय आहेत तर जोडाक्षर आहेत, त्यामुळे ज्ञ हे देखील काय तर जोडाक्षर आहे. आणि या ठिकाणी अक्षर तर क्ष हे देखील काय तर जोडाक्षर आहे. मग या ठिकाणी आपण पाहूया जोडाक्षर किती येतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे.